गेवराई तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलाय साहेब, निरंक म्हणून अहवाल दिलाय. 64 पैकी 61 गावं मराठ्यांचे कुणबी असलेले सापडले. निरंक दिल्याच्या नंतर आम्ही सांगितलं याला कामावरून कमी करा, तुम्ही त्यांनाही केलं नाही. तुम्ही यांना सांभाळायला लागले तर आमचे पोरं मरायला लागले. नायगावमध्ये सुद्धा हीच प्रकार झाला, निरंक म्हणून अहवाल दिला, तिथं नोंदी खाजगीमध्ये सापडल्यात. आत्ता का बरं आमच्यावर अन्याय हा? हे कोणाच्या सांगण्यावर आहे? हे कोणाच्या सांगण्यावर चाललंय? गावाचे गावात जर तपासले जाणार नसले तर शिंदे साहेबाच्या समिती मरणाचं काम करते. खालचे अधिकारी जर कामच करणार नसले तर अहवाल निरंक नाही. याच्यात कसला जातीवाद असला पाहिजे अधिकाऱ्यांपाशी? याच्यात काय जातीवाद संबंध आहे? अधिकारी हा जातीवादी असला नाही पाहिजे तरच न्याय मिळेल ना. गावच तपासले जाणार नाही, 33-34चा रेकॉर्डच घेतला जाणार नाही. 33-34चा रेकॉर्ड मान्य नाही एका शासनाला तर मान्य, तरी आमचे घेतले गेले नाहीत. मग आम्हाला न्याय नेमका कसा मिळणार? अरे मला कट केलं काय, मी दिसा नाही. अरे मी दिसतोय सगळ्याला.
नाही, आता बघा, तुम्ही आता ही जी नावं सांगितली गावांची, जिल्ह्याची, तालुक्यांची, तर आणखी जी काय माहिती असेल ती ताबडतोब आमच्याकडे तुम्ही पाठवा. आणि हे अधिकारी जे आहेत तिथे संबंधित त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सूचना द्यायच्या त्या सूचना इथून दिल्या जातील आणि त्याचा तुम्हाला अनुभव पण येईल.
शिंदे सर, आम्हाला म्हणजे आमचा हट्ट पण नाहीये त्यांना कामावर करावं कमी करावं हा हट्ट पण नाहीये, आणि आम्हाला काय ते कडून कुठं काय बाजी मारायची नाहीये. परंतु जर ते जातीवादच करत असले तर कसं मिळणार? आता तुम्हाला परळीचं जर सांगायचं ठरलं तर 0, 105 गावापैकी 0. हे बघा शिरूर शिरूर
असे कोणी अधिकारी जे आपल्याकडे पुरावे असताना आपल्या त्या पुरावे शोधले जात नाहीत, त्यांची चौकशी केली जात नाही, ते तपासले जात नाही, असे अधिकारी तुम्ही तर ठीक आहे, तुम्हाला तर माहीत असतील, परंतु आमच्या पद्धतीने आता मी मगाच्या बैठकीमध्ये सगळ्यांना एकदम स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने नोंदी सापडायला पाहिजे होत्या त्या सापडल्या नाहीत, याचा अर्थ व्यवस्थित तपासणी झाली नाही. म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते हे माझंही मत आहे, तुमचंही मत आहे. त्यांना खालच्या अधिकाऱ्याने पुरेपूर सहकार्य केलं पाहिजे, त्यांची ड्युटी आहे ती. आणि त्यामुळे आता तुम्ही जे निदर्शनास आणलेली बाब आहे याच्यावर एकदम गांभीर्याने.
शिंदे साहेब परत शिरूर कासारमध्ये 94 पैकी 0 गावं तपासल्यात. आम्हाला काय अधिकारी कामावर कमी करावेत हा आमचा अजिबात हट्ट नाही, आमच्या नोंदी मिळाव्यात हा आमचा हट्ट आहे. ते आम्ही भावनेपोटी रागापोटी एका दिवस म्हणत असतो की यांना कमी पण करा, कारण ते कामच करत नाहीयेत. असंच केजमध्ये सुद्धा झालेलं आहे, 121 पैकी 0.
बीड तालुक्यात 226 पैकी फक्त 115 तपासलेत, गेवराई तालुक्यात 105, माजलगावमध्ये हे 45 फक्त आणि धारूरमध्ये तर फक्त 10 तपासलेत. म्हणजे आम्हाला न्याय मिळणार कसा? जर काम सांगितलेलं असून सुद्धा हे करायला तयार नाहीत आणि मग महाराष्ट्रात कसं असेल? मी फक्त एका जिल्ह्याचं एका बांधवाने मला आणून दिलं शिंदे साहेब म्हणून हे तुम्हाला दाखवलं, मी फक्त आणून दिलंय म्हणून. मग महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली कशी परिस्थिती असेल? इतका द्वेष मराठ्यांविषयी अधिकाऱ्यांचा असूनही एवढा आमचं मत आहे.
जे पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावाचं रेकॉर्ड 100% तपासलं जाईल. उद्या स्पेशल ड्राईव्ह घेऊ आपण आणि 100% तपासून घेऊ, त्याच्यामध्ये कुठेही काही हायगाय होणार नाही.
आणि 33
आणि म्हणून मी आपल्या बैठकीच्या अगोदर सर्व विभागीय आयुक्तांना आणि कलेक्टरना देखील सूचना दिल्या, परंतु आता जे तुम्ही निदर्शनास आणलंय त्याप्रमाणे मी सांगतो, प्रत्येक गाव जे आहे 100% त्याची तपासणी केली जाईल.
हो.